नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण प्रिव्हियस इयर काही प्रश्न बघणार आहोत जे येणाऱ्या सर्व परीक्षांमध्ये वारंवार विचारले जातात. तर मित्रांनो, हे प्रश्न तोंडपाठ करूनच ठेवा. तर मित्रांनो, यातला पहिला प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराज यांनी स्थापन केलेले पहिले वसतिगृह कोणते आहे? आता ऑप्शन आहे Miss Clark, Muslim boarding, Lingayat boarding आणि मराठा बोर्डिंग. त्याचं उत्तर आहे मराठा बोर्डिंग. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सत्तेची सुरुवात कोणत्या राजवंशपासून सुरू झाली? याचं उत्तर आहे सातवाहन या राजवंशपासून सुरू झाली. पुढचा प्रश्न, भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा इंग्रजांनी कधी मंजूर केला? याचं उत्तर आहे 18 जुलै 1947 साली. सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? या नावाने खान अब्दुल गफ्फार खान यांना ओळखले जाते सरहद गांधी म्हणून. पुढचा प्रश्न, स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाचे लिखाण कोणी केले? याचं स्त्री पुरुष तुलना याचे लिखाण ताराबाई शिंदे यांनी केले. पुढचा प्रश्न, भारतात 1857च्या उठावाच्या वेळी मुघल सम्राट कोण होता? याचं उत्तर आहे बहादूर शहा दुसरा. पुढचा प्रश्न, आधुनिक भारताचे जनक या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला गौरव केला जातो? याचं उत्तर आहे राजा राम मोहन राय यांचा गौरव केला जातो आधुनिक भारताचे जनक म्हणून. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले वसतिगृह कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात आले? आता ऑप्शन आहे सोलापूर, कोल्हापूर, मुंबई आणि पुणे. याचं उत्तर आहे सोलापूर येथे भारतातील पहिले वसतिगृह स्थापन करण्यात आले. 1925 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केले. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणता काळ हा मराठी साहित्याचा सुवर्णकाळ होता म्हणतात? याचं उत्तर आहे यादव काळ. पुढचा प्रश्न, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? लॉर्ड मॅकाले यांनी इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा कोणता भाग निजामांच्या संस्थांचा भाग होता? याचं उत्तर आहे मराठवाडा हा भाग. पुढचा प्रश्न, खालीलपैकी दिवस आणि रात्र समान कोणत्या दिवशी असते? याचं उत्तर आहे 21 मार्च.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी मराठी साहित्यासाठी पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला? याचं उत्तर आहे विष्णू खांडेकर यांना मिळाला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले? याचं उत्तर आहे राजा बडे यांनी गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत लिहिले. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक या राज्यामध्ये आहे. भारतात 1857च्या उठावाच्या वेळी मुघल सम्राट कोण होता? याचं उत्तर आहे बहादूर शहा हा होता. Thank you friends. माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.